Jay Shivray, Jay Sambhuraje. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती संभाजी महाराज यांचे ते शेवटचे चाळीस दिवस, त्याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया. छत्रपती संभाजी महाराज यांचे ते शेवटचे चाळीस दिवस. सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती संभाजी महाराजांना गणूजी आणि कान्होजी या दोन गद्दारांनी पकडून औरंगजेबासमोर उभा केले. स्वराज्याचा राजा बेड्या ठोकलेल्या अवस्थेत होता, पण डोळ्यात भीती नव्हती. तेथे फक्त अभिमान होता. औरंगजेबानं सांगितलंय, इस्लाम कबूल कर नाहीतर मृत्यू. महाराज संभाजी महाराजांनी कपाळावर आट्या साठवत ठाम उत्तर दिले, मृत्यू स्वीकारेल पण धर्म सोडणार नाही. हे ऐकताच औरंगजेबानं निर्णय घेतला, मृत्यूदंड, पण हळूहळू छळ करत, तडफडत. आणि सुरू झाले ते शेवटचे चाळीस दिवस. पहिल्या दिवशी जीभ कापली, रक्ताच्या धारांनी माती लाल झाली. दुसऱ्या दिवशी डोळ्यामध्ये गरम सळई, पण महाराज शांत, हर हर महादेव. तिसऱ्या दिवशी हात पाय छाटले, शरीर तुटल तुटलं पण आत्मा नाही. चौथ्या दिवशी अंगावर खिळे ठोकले, मांस वरबडलं. रक्ताच्या प्रत्येक थेंबातून महाराज फक्त म्हणाले, स्वराज्य शिवराय, हर हर महादेव. छळाच्या चाळीस दिवसांनी नरकही लाजला असेल, पण Sambhaji Maharaj तुटत नव्हते, झुकत नव्हते. त्यांच्या डोळ्यात अजूनही स्वाभिमान होता. आणि अखेर चाळीस दिवसांनी त्या निघरून त्या निर्घृण छळानंतरही Sambhaji Maharaj जिवंत. ओळखूही येत नव्हते. शरीर तुकड्या तुकड्यांमध्ये, रक्त सुकून काळं पडलेलं, मांस गळून हाड दिसणारी ती आकृती, पण डोळ्यामध्ये अजूनही अभिमान. शेवटी त्यांचा गळा छाटण्यात आला. रंग अंगाचे तुकडे तुकडे करून भीमा नदीच्या पात्रात फेकून दिले. पण त्या तुकड्यामधूनही महाराष्ट्र गरजला, राजे तुम्ही जिंकलात, राजे तुम्ही जिंकलात. आजही त्या रक्तानं माती सुगंधित आहे. आजही त्या वेदनांनी महाराष्ट्राचं मन गहिवरतं आणि आजही तेच शब्द काळजात घुमतात, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी.
परम प्रतापी एकही शंभू राजाता, एकही शंभू राजाता. हर हर महादेव. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? आवडलाच असेल तुम्हाला, शेवटी डोळ्यातून पाणीच आला असेल. बघा किती क्रूरपर्यंत त्या औरंगजेबानं आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा अंत केला. चाळीस दिवस तडपवलं, नखं कापली, डोळ्यात शिसं घातली, एवढे नरक यातना संभाजी राजांना स्वीकारावा लागली. ते कोणामुळे मित्रांनो? मी म्हणतो औरंगजेब यामध्ये गुन्हेगार होताच, पण त्यापेक्षा गुन्हेगार म्हणजे गणूजी आणि कान्होजी, ते म्हणजे त्यांच्या घरचेच माणसं होते. बघा मित्रांनो, शेवटी धोका कोणी दिला? त्यांच्या घरच्यांनी धोका दिला. शेवटी माणूस घरच्यांकडून हरून जातो मित्रांनो. बाहेरच्याकडून कमी पण घरच्यांकडून सगळ्यात जास्त तो कमजोर होतो. त्यांना पकडून देणारे गणूजी आणि कान्होजी होते, ते त्यांच्या घरचेच होते. जर त्या दोघांनी पकडून दिले नसते ना तर काय अवकात नव्हती त्या औरंगजेबाची आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांना पकडण्याची. एवढा आपला एवढा आपला तो शिवाचा छावा होता. असंच नाही म्हणत त्यांनी सिंहाचं तोंड फाडलंय. किती पॉवरफुल आपला छत्रपती संभाजी महाराज होते, पण ते हरले त्यांच्या त्या गणूजी आणि कान्होजीपासून. खूप खूप म्हणजे खूप अशी नरक यातना त्यांना दिले शेवटच्या चाळीस दिवसात. तर व्हिडिओ आवडला असेल नसन आवडला मी त्याबद्दल काही बोलणार नाही. फक्त कमेंटमध्ये Jay Sambhuraje बस एवढंच एवढंच लिहा, बाकी मी काही सांगत नाही. तुम्हाला आवडला असेल नसन आवडला, खूप म्हणजे खूप मला मला सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आलेत मित्रांनो ते बघून, ते वाचून, तुम्हाला सांगून, सांगता सांगता माझ्या डोळ्यामध्ये अश्रू येत होते, पण मी कंट्रोल केले. एवढं क्रूर मारलं त्या औरंगजेबाने का आता शेवटी घरच्यांनीच पाठीवर वार केला. बघा आता कसा झाला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा, लाईक आणि इतरांनाही शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळू द्या आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांचे ते शेवटचे चाळीस दिवस कसे होते आणि काय होते. चला, Jay Shivray, जय शंभूराजे, जय भीम, जय भारत, जय संविधान. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय.